Pune स्वारगेट बस स्थानक शिवशाही बसमध्ये मुलीवर अत्याचार, Trupti Desai आरोपीला फाशी झाली पाहिजे.
अटक झाली पाहिजे. हे प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात नेलं पाहिजे आणि फास्टट्रॅक कोर्टाचाही लवकर निकाल लावा हो, कारण त्याला फाशी झाली पाहिजे. दरवेळी फास्टट्रॅक कोर्टात प्रकरण येत. आज कॅब चालकाचं प्रकरण पण पुढे आलेलं आहे, तिथंही महिलेला जे आहे ती कॅबमधनं उडी घ्यायला लागलेली. अनेक प्रकरणं राज्यामध्ये होत आहेत आणि ST डेपोची अवस्था बघा, इथे अनेक वर्ष जी आहे ते अडगळीत अनेक ST पडलेले आहेत. अनेक ठिकाणी आपण बघितलं की घाणेरडं साहित्य तिथं मिळालेलं आहे. ती परत अवैध धंदे जे आहेत ते अशा ठिकाणी केले जातात. मग एखादी घटना झाल्यावरच परिवहन खातं जागा होणार आहे का? सरकार जागा होणार आहे का? फक्त स्वारगेट बस स्थानक नाही, आता परिवहन खात्याने महाराष्ट्रामध्ये त्यांचे जिथं जिथं बस स्थानक आहेत तिथं तिथं महिला सुरक्षा समिती नेमली पाहिजे, कारण अशा घटना जर होत असतील तर महिला पुढे येणार कशा? कालपासून आम्हाला महिलांचे, तरुणींचे फोन येत आहेत की आम्ही आता बाहेर जात असतो, आम्हाला भीती वाटायला लागली आहे. मग ही भीती जेव्हा वाटायला लागते तेव्हा मला वाटतंय की हे गंभीर आहे, त्यामुळे तातडीने या आरोपीला अटक झाली पाहिजे. हे प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात नेलं पाहिजे आणि फास्टट्रॅक कोर्टाचाही लवकर निकाल लावा हो, कारण त्याला फाशी झाली पाहिजे. दरवेळी फास्टट्रॅक कोर्टात प्रकरण जाताना कुठलाही निकाल लवकर लागत नाही आणि म्हणूनच आरोपींची जी हिंमत आहे ती वारंवार वाढत चालली आहे.
महाराष्ट्रामध्ये महिला मुलीवर होणारे अत्याचार यामुळे महिला मुली भयभीत झालेले आहे. Trupti देसाईंनी प्रशासनाला चांगलेच धारेवर धरलेले आहे. या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटते कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.